एक तिकडे बसून
बंदर बंदर. हां, एक आमच्या याच्यावर आहे सोलरच्या खाली.
खाली.
मस्त खात आहे ते. पोळ्या खात आहेत ते, पोळ्या वाढलेल्या.
पुढे कोणाच्या आणलं काय
कुठून पोळ्या मिळाल्या का कोणाच्या घरात घुसले का माहीत नाही.
याच्याच होता.
त्याच्यात असेल वाळू वगैरे टाकून असणार.
हां, वरून त्यांनी टाकलं पण वाळवासाठी.
अरे अरे आले आले, दोन आले दोन आले दोन आले.
तिकडं काहीतरी त्याचं वाळू आहे वाटतं. ते मोठं झालं.
इकडे एक पाना आमचा नमुना हवा.
बरं
एक किती सुंदर बसला का पिऊ.
चढलं
ए ये पोळी देतो, ये खाली ये, ये खाली ये, ये पोळी देतो ये.
नाही ते वर वरतं पडतं ते आता.
वरती नको जाऊ, इकडे ये. आमच्या सोलर तोडू नका जाऊन जाऊन. आपण किती हुशार.
अरे हां हां
हां चढ पाईपाला चढ.
हां हा.
हां घ्या काय म्हणजे तिथून. अम्मा अंदर जाऊन बसते का काय? हां
नाही, अंदाज जाऊ शकत नाही. एक थाटीनावर गेलं.
अरे ये रे खाली ये, सोलर फोन टाकशील आमचं. ये
नको, गेले काय.
ए ये ये इकडे ये. ए म्हणू. आज आले आमच्याकडे बंदर बाहेर. आता मस्त पावसाचा मोसम झाला. आता यांनी गाडीसुद्धा घेईल. बंदरासाठी गाडी घेतली होती, आता गाडी घेणार आहे बाहेरून. आणि पावसामध्ये ओली झाली तर सुरू होणार नाही. वातावरण छान आहे. आता साडे पाच झालेले आहेत. मी कपडे काढलेले आहेत, पायदान वगैरे. आणि बंदर मस्त आहे. पिऊ माहित नाही कोणाला फोन लावत बसली तर. का म्हणता तू चाय?
चाय पियेंगे,
आता मी मस्त भांडे घासले, भांडे घासले आणि आता आता आईला प्यायचा आहे चाय. छान साफसूफ करून ठेवले, भांडे वगैरे काढून ठेवले.
चाय पियेंगे, हम तो चाय पियेंगे.
हो त्याला चाय प्यायचा.
चाय
अरे ते लाईटर नाही लाव ना,
लाइटर नहीं लगा ये ठंड.
उचल.
हाँ
थोडसाच चाय बनव.
इतकं
एवढा मोठा गंज घेते का आयु चायसाठी?
आता का तुझ्या मागे पण थोडंसं काम आहे.
थोडसाच टाक. होते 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 होते, गोड होते गोड होते. बापरे एवढं नाही टाकायचं, गोड होते.
इलायची नाही आणली काहून?
नाही
इलायची पाहिजे मला.
इलायचीची चाय बी देतो.
नाही का मला पी नाही का
एवढा शौकीन चायचा.
तर आता चार वाजत आहे, जवळपास साडेतीन झालेले आहे. आणि आता आईने जेवण केलं. जेवण केल्यानंतर काय काय केलं रे? वाजले आहे जवळपास साडेतीन आणि आईने आत्ता जस्ट केळ जेवण केलं.
माझी मम्मी.
जेवण केल्यानंतर दोन केळ खाल्ले मस्तपैकी. केळ खाल्ल्यानंतर सुद्धा त्याला भूक लागली बिलकुल पाच पाच मिनिटाच्या अंतरावरच. आणि आता मस्तपैकी त्याने ठेवला आहे चाय. आता चाय आणि बिस्किट खातो म्हणताय तो, माहीत नाही. बघा बिस्किटसुद्धा काढून ठेवले. बघा छोटे छोटेच पॉकेट आहे, पण दोन्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे पॉकेट आहे. एवढा हुशार आहे पोरगा हा. याला जेवण केलं त्याने, त्याच्या आवडीची भाजी होती तर आवडीची भाजी होती, जेवण तर केलं, पण जेवण करून काही मन नाही भरलं, तर त्याला आता चाय बिस्किट खायचे आहे म्हणजे खायचे. आणि आज खूप पाऊस होता, म्हणजे कालपासूनच पाऊस आहे, सतत सुरू आहे, रात्रभर तर दिव रात्रभरच होता. आणि आज सकाळी सकाळी म्हणजे सकाळीसुद्धा होता आणि आता जस्ट दुपारी कमी झाला. तर मी आज मस्तपैकी तेल लावून घेतलं केसांना आणि आता थोडंसं ठेवते आणि त्याच्यानंतर उद्या उद्या वॉश करेल, आज नाही करणार. आणि त्याचबरोबर आई बघा आता मोबाईल घेऊन बसला, इकडे चाय ठेवलेला आहे, त्याची चारला ट्युशन आहे, त्यासाठी आता थोडासा तो टाइमपास करेल आणि त्यानंतर मग ट्युशनला जाईल. तर अशा प्रकारे आयूचं काम आहे. हे बघा आता केळ खाल्लं, एकच केळ उरला, आता केळ ठेवून दिला. आणि आता चाय होतोय, चाय होतो, आई चाय वगैरे पिऊन घेईल आणि त्यानंतर मग माझ्या म्हणजे त्याचा चाय झाला की मला काही चाय प्यायचा नाही, तोच चाय पिईल आणि ट्युशनला वगैरे जाईल. आणि त्याचबरोबर मी आता भांडे वगैरे आहे सायंकाळचे ते वगैरे सगळं करून घेईल, पिऊसुद्धा ट्युशनला जाईल आणि त्यानंतर मग त्यांना घेऊन येईल. तर त्याचबरोबर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले तर नक्की सांगा, आवडले तर लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. बाय फ्रेंड्स, भेटू आपण असं छानशा ब्लॉगबरोबर. बाय.